पाळी घातली का मित्रांनो कापसाला? मित्रांनो बघा कापूस किती वाढलाय. पाळी घालायला चालू आहे. शेवटची पाळी म्हणायचं. 5 फुटात कापूस आहे. कापूस फार जुळला आहे मित्रांनो. हे बैल बोचत आहेत, मोठाले बैल आहेत तरी बी. कबड्डी बॅग आहे मित्रांनो ही कबड्डी. कापूस कसा आहे मित्रांनो कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटची पाळी मित्रांनो आता ही. फार जुळला आहे कापूस, 5 फुटात आहे तरी पण जुळला आहे. कसा आहे मित्रांनो कापूस सांगा कमेंट करून. गुन्ह्या की सर. लाईक करा मित्रांनो, पटपट लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. शेतकऱ्याला कधीतरी सपोर्ट करी जा. आला हेरिओवर ढकल, आला हेडिओवर ढकल. कधीतरी बघत जा, लाईक करी जा, कमेंट करी जा, शेअर करी जा. कोणी पाऊस पाहिजे मित्र, आता पाऊस नाही आमच्याकडे, आता कापूस सुकायला लागलेत. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. जय जवान जय किसान.